बघा, आजचा दिवस खूप छान आहे. तसा आपला रोजचा दिवस खूप छान असतो, पण मी तुम्हाला सोमवारी एक काम दिलं होतं, सगळ्यांच्या लक्षात आहे? तर त्याप्रमाणे आज आपण तयारी करून तयारी करून आलेलो आहोत, बरोबर? आम्ही असेही काही छान छान करतो. तुम्ही आज जे काही छान छान केलेलं आहे, तुम्हाला मी गटामध्ये एक काम दिलेलं, बरोबर? आणि त्या गटामध्ये आपल्याला ते काम सादर करायचं आहे. आज तुम्ही किती छान प्रकारे ते काम करणार आहात ते आपण सगळेच बघणार आहोत आणि काहीतरी छान नवीन असं आज आपण करणार आहोत. सगळे तयार आहात? सगळे रेडी आहात? चला आपण सुरुवात करूया. आता आपण गटागटाने तुम्ही जे काम केलेलं आहे, एकत्र मिळून येऊन कुठलंही काम सुंदरच होतं. तुम्ही जे काही छान काम केलेलं आहे ते आज आपण इथे सादरीकरण करणार आहोत त्या कामाचं आणि त्याचा आनंद घेणार आहोत. सगळे आहात तयार? Are you ready? Very good. आता आपण प्रेझेंटेशनला सुरुवात करूया. Okay, done.
नमस्कार, माझे नाव चैतन्य निलेश खेडेकर. आमच्या गटाचे नाव आहे चाफा. आम्ही आज फळांचे माहिती सांगणार आहोत. सफरचंद एक पौष्टिक फळ आहे. हे आरोग्यासाठी खूप चांगले आहे. यात व्हिटॅमिन ई आणि फायबर अधिक प्रमाणात असते. फणस हे मोठे फळ आहे. फणसाचे दोन मुख्य भाग आहेत. माझा आवडता फळ आहे केला. केला हे फळ ची
गोड असते ते, पाठ काय करायचे, केळं पिवळ्या रंगाचं असतं, केळं खूप गोड असतं, मला केळं खूप आवडतं. साधं सोपं बोलायचं आपलं. बोल.
केलं हे फळ खूप गोड असते. स्ट्रॉबेरी हे स्ट्रॉबेरी या फळाची स्ट्रॉबेरी या फळ फळाची लागवड जंगलात लागवड केली जाते. स्ट्रॉबेरी हे फळ स्ट्रॉबेरी फळ चार प्रकारचे असते. स्ट्रॉबेरीमध्ये अनेक पोषक द्रव्ये असतात.
हम्म.
डाळिंब हे एक स्वादिष्ट आणि आरोग्यदायी फळ आहे.
कुठं दाखव डाळिंब.
डाळिंब डाळिंब हे एक स्वादिष्ट आणि आरोग्यदायी फळ आहे. डाळिंब.